सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashik शहर पोलीस आयुक्तालयाला जिल्हा नियोजन समिती विभागातून 110 वाहनांचं वाटप करण्यात आलंय. यामध्ये 64 चारचाकी तर 48 दुचाकी आहेत. त्यामुळे आता पोलीस दलातील गुन्हेगारीला नक्कीच आळा बसू शकतो. गेल्या अनेक दिवसांपासून nashik शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. पोलीस आयुक्तालयामध्ये जुनी वाहने असल्यामुळे आरोपींपर्यंत पोहोचण्यात बराच उशीर होत असे. शहरातील वाढलेल्या गुन्हेगारी नवीन वाहनाने कमी करण्याचं आता आव्हान पोलिसांसमोर आलंय. पोलीस प्रशासनाला यामुळे जलद गतीने सेवा देता येईल. वाढलेली गुन्हेगारी, चेन स्नॅचिंग आता नक्कीच कमी होईल. पालकमंत्री दादा भुसे यांनी वाहनांना हिरवा झेंडा देत पोलीस प्रशासनाला जलद गतीने सेवा देता येईल असं सांगितलंय.
जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून nashik शहर पोलिसांच्यासाठी साधारणपणे टू व्हीलर आणि फोर व्हीलर मिळून 140 वाहनं या ठिकाणी देण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्याही वतीने वरिष्ठ पातळीवरनं काही वाहनं त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. निश्चितपणे सुरक्षित nashikच्या दृष्टिकोनातनं ही वाहनं नाशिककरांना सेवा देण्यामध्ये एक चांगला सहभाग त्या ठिकाणी नोंदवतील. पोलीस प्रशासनाला जलद गतीने सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून या वाहनांचा त्या ठिकाणी उपयोग होईल.
nashik शहरात बऱ्याच दिवसापासून ट्रॉफिकची खूप समस्या होते. ट्रॉफिकची यामधून समस्या कमी होतील, कारण दुसरं एक चैन स्नॅचिंगचे गुन्हे खूप वाढलेले शहरात.
आपण बघितलं असेल की आत्ताच आपण काही पोलीस अधिकाऱ्यांनी चेन स्नॅचिंगमध्ये अचानकपणे तपासणी करून एक मोठी टोळी त्या ठिकाणी उघडकीस आणलेली आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याच्या खोलात जाऊन शोध घेतला जातो आहे. याही संदर्भामध्ये nashik police अधिकाऱ्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे आणि ट्रॅफिक सुरळीत होण्याच्याही दृष्टिकोनातनं या वाहनांचा आपल्याला उपयोग होईल.
शहरात ट्रॉफिकची समस्या मोठी बाबत दादा, तुम्ही जर बाहेरचा घेतला, शहरात देखील मोठे खड्डे आणि त्याचं पण एक कारण आहे मोठं.
या संदर्भामध्ये nashik महापालिकेला ताबडतोबीने जिथे जिथे खड्डे पडलेले असतील, मागेही आपण आढावा बैठक घेतली होती, सूचना केलेल्या होत्या, तत्राप आता आणखी कुठे खड्डे असतील तर ते ताबडतोबीने बुजवण्याची सूचना केली जाईल.
आता हे 140 जे वाहनं दिलेले आहेत पोलीस यंत्रणेला, तर ह्या माध्यमातून शहरातल्या आयुक्तालय हद्दीमधली जी काही गुन्हेगारी आहे, गुन्हेगारीचं प्रमाण किती टक्के पर्सेंटेज कमी होऊ शकतं असा आपल्याला विश्वास वाटतो?
मला वाटतं की किती पर्सेंट कमी होईल किंवा काय हे होऊच नये अशी आपली सगळ्यांची भावना असते आणि एक तत्पर सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून आता प्रत्येक पोलीस स्टेशनला हे वाहन त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. जिथून कुठून काही अडीअडचण, कोणाला काही मदतीची आवश्यकता असेल तर या वाहनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सेवा द्यायला सोयीचं होईल.
Jagar Jansthanसाठी अश्विनी पुरी, nashik.